चिंचणी डहाणू या रस्त्याची अवघ्या दोन महिन्यातच चाळण झाली असून आज सामाजिक कार्यकर्ते अमोल गर्जे यांनी या रस्त्यावर अनोखं आंदोलन केलं. चिंचणीच्या भंडाराळीपासून पुढे रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पाहायला मिळत असल्याने सामाजिक कार्यकर्ते अमोल गर्जे यांनी शाल आणि पुष्पगुच्छ ठेवून सार्वजनिक बांधकाम विभागाचा सत्कार करत निषेध व्यक्त केला. या रस्त्याचं मागील काही महिन्यांपूर्वीच काम करण्यात आलं असताना देखील रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर आणि सार्वजनिक बांधकाम विभाग डहाणू या ठेकेदारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप यावेळी गर्जे यांनी केला.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल गर्जे. चिंचण डहाणू हा जो मुख्य जो रस्ता आहे पीडब्ल्यूडी पालघर व जे पीडब्ल्यूडीचे जे प्रशासन आहे, डहाणूचं जे कार्यालय आहे त्यांचा या ठिकाणी कॅमेरामॅन दाखवा. या ठिकाणी मी शाल आणि बुके ठेवून या ठिकाणी ह्या अधिकाऱ्यांनी एवढा चांगला रस्ता आहे हा चिंचण ते डहाणू हा जो मुख्य रस्ता आहे पीडब्ल्यूडी पालघर व डहाणू विभागाचा, यांनी सुंदर हा असं रस्त्याचं हे काम केलेलं आहे. या ठिकाणी माझ्या तरी मते कुठे मला मागे पुढे या ठिकाणी कुठेच मला खड्डा दिसत नाही, म्हणून मला वाटलं की हे जे अधिकारी आहेत डहाणू उपअभियंता यांचा सत्कार करावा व कार्यकारी अभियंता पीडब्ल्यूडीचे पालघरचा यांचा सत्कार करावा, म्हणून या ठिकाणी मी शाल आणि बुके ठेवून त्यांचा सत्कार केलेला आहे. दुर्दैव या गोष्टीचं वाटते की चिंचणकरांचा व डहाणूकरांचा रोज रहदारीचा हा मुख्य रस्ता आहे. त्यांना असं वाटलेलं की आमच्या गावातून हा जो रस्ता जातो याची डागडुजी पावसाळ्यामध्ये होईल, पण ती डागडुजीच झाली नाही. या ठिकाणी तळं साचलेलं आहे, पूर्णपणे या ठिकाणी तळं साचलेलं आहे. आणि हे जे झोपलेलं जे पीडब्ल्यूडीचं जे प्रशासन आहे डहाणूचं व पालघरचं, यांना काहीच पडलेलं नाहीये. खासदार साहेब, हर गाव में सडक ही जी योजना होती ती योजना गेली कुठे? आमदार खासदार साहेबांना सांग, माझी विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून की एकदा आपण या या ठिकाणी चिंचण ते डहाणू प्रवास करावा, त्याच्यानंतर आपल्या गाडीचं जे आर्थिक नुकसान होईल, खालून जी बॉडी घासली जाईल ते आपण बघा. माझी विनंती आहे पालघरच्या पीडब्ल्यूडीच्या प्रशासनाला की या ठिकाणी आज हा रस्त्यावरती भर रस्त्यात बुके आणि शाल देऊन सत्कार केलेला आहे. याच्या पुढे जर पुढच्या दोन चार दिवसात जर या रस्त्याचं जर काम नाही झालं तर थेट तुमच्या कार्यालयामध्ये येऊन तुमच्या कार्यालयामध्ये येऊन तुमचा कार्यकारी अभियंता व उपअभियंता जे आहे डहाणूचा त्यांचा सत्कार करण्यात येईल. हा इशारा असेल तर इशारा समजावा. धन्यवाद.